सर्वांना नमस्कार. आज आपण पाहणार आहोत एक नवीन गोष्ट. गोष्टीचं नाव आहे पालक कसा असावा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मातृदेवो भव पितृदेवो भव हे शब्द उच्चारायला ठीक आहेत, पण हे शब्द सार्थ ठरावयाचे असतील तर आई-वडिलांनी कसे वागले पाहिजे याबद्दलची एक छान गोष्ट आहे. एका जंगलात एक सिंह राहत होता. तसेच इतर प्राणीही राहत होते. वनराज त्यांना जेव्हा भूक असेल तेव्हा ते एखाद्या प्राण्याची शिकार करीत. त्या शिकारीला निश्चित अशी शिस्त नव्हती. त्यामुळे सर्व जनावरांच्या मनात सारखी भीती राहत असे. एकदा जंगलातल्या सर्व प्राण्यांची सभा भरली. त्यात एक प्रौढ कोल्हा सर्वांपुढे बोलता झाला. तो म्हणाला, आपल्या जंगलाचे वनराज वाटेल त्याची शिकार करतात. त्यामुळे आपल्याला सुरक्षित भीतीमुक्त जीवन जगता येत नाही. यासाठी आपण एक उपाय करूया. आपल्यापैकी आळीपाळीने रोज एक प्राणी वनराजांकडे भोजनासाठी पाठवू. त्यामुळे वनराजांचा त्रासही कमी होईल व आपणही न भीता जंगलात कोठेही फिरू शकू. कोल्ह्याची कल्पना सर्वांना पसंत पडली. मग कोल्ह्याने ही गोष्ट सिंहराजाच्या कानी घातली. कोल्ह्याची कल्पना ऐकून सिंहराज खुश झाले. अहो, विनासायास कष्ट न करता जर सर्व काही मिळत असेल तर कोणाला नको आहे? सिंहराजांनी संमती दिली आणि रोज घरी बसल्या सिंहराजांना एक प्राणी जेवण म्हणून मिळू लागला. आता शिकार करण्याची गरजच सिंहाला उरली नाही. तो शांत जीवन व्यतीत करू लागला. त्याचे जीवन आळशी बनले. परंतु थोड्याच दिवसात सिंह पुन्हा शिकार करू लागला. त्याला जंगलातील सर्व प्राण्यांनी येऊन विचारले, महाराज, तुम्ही पुन्हा शिकार करायला लागलात. आम्ही सर्वजण आपल्या ठरल्याप्रमाणे रोज एक प्राणी नियमितपणे तुमच्याकडे पाठवतो आहे. मग असे का? सिंहाने जे उत्तर दिले ते लक्षात घेण्याजोगे आहे. सर्व प्राण्यांना सिंह म्हणाला, सुजनहो, तुम्ही कोणीही चुकला नाहीत. तुमचे म्हणणेही बरोबर आहे. पण मला काहीच काम न उरल्यामुळे मी आळशी बनलो आहे. त्यामुळे माझा मुलगाही आळशी बनला आहे. त्याला वाटू लागले की जीवन अशाच प्रकारचे जगावयाचे असते. असे कसे चालेल? शिकार कशी करायची असते हे मला माझ्या मुलाला शिकवावयाचे आहे. कारण शिकार हा माझा धर्म आहे. माझा धर्म सोडून मला कसे चालेल? माझ्या मुलाला शिकार शिकवण्यासाठी मला शिकार करून दाखविली पाहिजे. त्याला जागरूक बनवून स्वतःच्या पायावर उभा राहील असे मला बनवावयाचे आहे. म्हणून उद्यापासून तुम्ही माझ्यासाठी भक्ष्य पाठवू नका. आजवर तुमचे माझ्यावर उपकार झाले, त्याबद्दल धन्यवाद. मला माझे काम करू द्या. मी कमवेन आणि खाईन. नाहीतर माझे आळशी जीवन बघून माझा मुलगा पण बिघडेल.
जावा, आपल्या कामाला लागा. आई वडिलांची जबाबदारी ही अशी आहे. धन्यवाद.